सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. सद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या ३७५व्या सदेह वैकुंठ गमन वर्षपूर्तीनिमित्त राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. या सोहळ्याचा सद्गुरू भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन सोहळा समितीचे कार्याध्यक्ष शिवाजीराव वागवेकर यांनी पत्रकार परिषदेत केलंय. सद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या ३७५व्या सदेह वैकुंठागमन वर्षपूर्तीनिमित्त राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं विविध कार्यक्रम होणार आहेत. १८ ते २७ जानेवारीपर्यंत कार्यक्रम होतील. पहिल्या दिवशी संत तुकाराम महाराजांच्या पादुकांची मिरवणूक आणि मंगल कलश शोभायात्रा काढण्यात येणार आहे. १९ जानेवारीपासून काकड आरती, महापूजा विधी, संगीत गाथा पारायण, महाप्रसाद, हरिपाठ, संतकथा, हरिकीर्तन आणि संगीत भजन असे कार्यक्रम होणार आहेत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज जीवनचरित्र कथेचं आळंदीतले रोहित सावंत महाराज वाचन करणार आहेत. सोहळ्यात उमेश दशरथे, पांडुरंग घुले, यशवंत पाटील, देवदत्त वास्कर, कान्होबा देहूकर, संजय पाचपोर, उल्हास सूर्यवंशी, अर्जुन लाड, संदीप शिंदे, बाळासाहेब देहूकर यांची कीर्तन सेवा होणार आहे. या सोहळ्याची सांगता सोमवारी २७ जानेवारी रोजी पुष्पवृष्टीनं होणार आहे, अशी माहिती सोहळा समितीचे अध्यक्ष शिवाजीराव वागवेकर यांनी दिली. यावेळी रोहित सावंत, बाबुराव पाटील, डॉक्टर शिवाजी पन्हाळकर, नवनाथ घाटगे, अशोक कौलवकर, राजू चव्हाण, दत्तात्रय पाटील, बाळासाहेब खाडे, रामभाऊ देसाई, सरपंच रणधीर मोरे, उपसरपंच AB Ranmale, Dattatray Parit उपस्थित होते.